आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या भरती संदर्भातला आहे. शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची जी भरती होती ती महाराष्ट्रामध्ये मधल्या काळात त्याच्यावर स्थगिती होती. त्या अनुषंगाने या भरतीचा मार्ग जो आहे तो मोकळा झालेला आहे. उच्च न्यायालयाने या भरतीच्या संदर्भातली जी स्थगिती होती ती उठवली असून त्या संदर्भातली एक महत्त्वाची बातमी आज आपण दैनिक लोकमतच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. दैनिक लोकमतच्या नागपूर आवृत्तीमध्ये पान क्रमांक 4 वर 9 फेब्रुवारी 2024 ही आलेली महत्त्वाची बातमी आहे. दैनिक लोकमतच्या माध्यमातून ही बातमी आज आपण समजून घेऊया. बातमीचं शीर्षक आहे, शिक्षकेतर कर्मचारी भरतीचा मार्ग मोकळा, उच्च न्यायालयाने उठवली स्थगिती, राज्यात शाळांमध्ये 15,000 जागा रिक्त. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या समजून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. सोबतच शिक्षकेतर कर्मचाऱ्याच्या भरतीच्या अनुषंगाने जर आपल्या मनात काही प्रश्न असतील तर ते आपण कॉमेंट बॉक्समध्ये जरूर नमूद करू शकता. याशिवाय शालेय शिक्षण विभागाचे विविध शासन निर्णय, परिपत्रके, कर्मचारी आणि शिक्षक भरती या संदर्भातले अधिक माहिती जर आपल्याला जाणून घ्यावयाची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये विविध प्रकारच्या लिंक्स या उपलब्ध आहेत, त्याचाही उपयोग आपण घेऊ शकता. आता आपण ही बातमी समजून घेऊया, परंतु सुरुवातीला महत्त्वाची एक संख्या जी आहे ती लक्षात घ्यावी लागेल की राज्यामध्ये सध्या शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची किती पदे रिक्त आहेत, त्याची सद्यस्थिती काय आहे. अर्थात लिपिक जी पदं आहेत ती मंजूर पदं आहेत 23,533 आणि रिक्त पदं आहेत 11,700. प्रयोगशाळा सहाय्यकांची मंजूर पदे 6,732 असून 3,300 पदं ही रिक्त आहेत. ग्रंथपालाची 2,118 पदं मंजूर असून 1,000 पदं ही रिक्त आहेत. अर्थात शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची राज्यातली बरीचशी पदं ही रिक्त आहे हे आपल्याला या आकडेवारीने दिसते. आता आपण ही बातमी जी आहे ती समजून घेऊया. राज्यातील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या आकृतीबंध विरोधात याचिका दाखल केल्यामुळे मुंबई उच्च न्यायालयाने त्यांच्या भरतीला तात्पुरती स्थगिती दिली होती. उच्च न्यायालयाने 6 फेब्रुवारी रोजी सदर पदभरतीवरील स्थगिती उठवल्यामुळे राज्यातील माध्यमिक शाळांमधील लिपिक, प्रयोगशाळा सहाय्यक, ग्रंथपाल या शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या पदभरतीचा मार्ग हा मोकळा होणार आहे. राज्य शासनाने शिक्षकेतर मंजूर पदांच्या आकृतीबंधाचा शासन निर्णय जानेवारी 2019 मध्ये प्रसिद्ध केला होता. त्यानंतर 6 महिन्यांनी रायगड जिल्ह्यातील एका संघटनेने आकृतीबंध मान्य नसल्याचे सांगत उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. अशा प्रकारची या बातमीची मुख्य पार्श्वभूमी होती. अजून यात काही महत्त्वाचे मुद्दे आहेत, तेही लक्षात घ्या.
शिपाई लिपिकांची पदोन्नती. पदभरतीवरील स्थगिती उठवल्यानंतर नोकरी मिळेल या आशेपोटी असंख्य कर्मचारी शाळांमध्ये कार्यरत आहेत, त्यांनाही दिलासा मिळेल. तसेच शिपाई ते लिपिक आणि कनिष्ठ लिपिक ते वरिष्ठ लिपिक अशी अनेकांना पदोन्नती मिळणार आहे. या संदर्भात काही मतं आलेले आहेत, तेही समजून घ्या. राज्य शासनातर्फे 2 महिन्यापूर्वी न्यायालयात प्रतिज्ञापत्र सादर करण्यात आले. सुनावणीनंतर माननीय न्यायालयाने पदभरतीवरील स्थगिती उठवली आहे. माननीय उच्च न्यायालयाच्या या निर्णयामुळे शिक्षकेतर कर्मचारी पदोन्नती व रिक्त पदांसाठी भरती लवकरच सुरू होईल अशी अपेक्षा आहे, असं मत श्री प्रसन्न कोतुळकर सर, कार्याध्यक्ष, पुणे जिल्हा शिक्षकेतर संघटना यांनी व्यक्त केलं असून या संदर्भात माननीय सहकार्यवाह, महाराष्ट्र राज्य माध्यमिक शाळा शिक्षकेतर मंडळ महामंडळ यांचं मत काय ते लक्षात घ्या. राज्यात आकृतीबंधाच्या नावाखाली शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची 2005 पासून पदभरती बंद आहे. 2019च्या मंजूर आकृतीबंधानुसार पदभरती झाल्यास मागील 17 वर्षापासून पदभरती आणि पदोन्नतीच्या प्रतीक्षेत असलेल्या कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे, असं श्री शिवाजीराव खांडेकर सर यांनी म्हटलेलं आहे. दैनिक लोकमतने अत्यंत महत्त्वाची अशी बातमी दिली, त्याबद्दल दैनिक लोकमतचे आणि ही संपूर्ण बातमी आपण समजून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.